हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळेजण? बरेच असाल. मी पण बरी आहे, मस्त आहे, मजेत आहे. आणि हो मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. खूप दिवसांनी व्लॉग येत आहे. काल पण एक व्हिडिओ मी अपलोड केलेला होता, तुम्ही नक्की बघा. आणि हो, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी माझ्या बाळाचं काल इंट्रोडक्शन करून दिलेलं होतं, तर बघितलेच असाल माझं बाळ आणि माझं बाळाचं नाव आहे अयांश. आणि हो फ्रेंड्स, खूप दिवसानंतर व्लॉग येत आहे. तर अयांश कसं का मोठं झालं आणि केव्हा त्याचा जन्म झालं आणि इतके दिवस त्याचे व्हिडिओ का नाही आले हे मी तुम्हाला काल सांगितलेलं होतं. तर त्याचा जन्म कसं झालं आणि कुठे झालं, केव्हा झालं हे तर तुम्ही बघितलेच नसाल. आणि डायरेक्ट मी तुम्हाला एक दीड वर्षाच्या नंतरच अयांशला दाखवलेला आहे. तर तुम्हाला पण उत्सुकता असेल ना की अयांश छोटा होता तेव्हा कसं दिसत होता आणि केव्हा आणि कसं त्याचा जन्म झालेला होता म्हणून. तर चला आपण आपण समोर बघूया अयांशचा जन्म कसं झालं म्हणून. माझ्या बेबी शॉवर वगैरे झालं त्याच्यानंतरच मी व्हिडिओ बंद केलेले होते, कारण की मोबाईलपासून वगैरे आपल्याला दूर राहावं असं मला खूप जणांनी सांगितलं होतं की प्रेग्नेन्सीवर त्याचा असर होते बा म्हणून. म्हणून त्या दिवशीपासून मग मी व्हिडिओ ब्लॉग वगैरे करणं बंद केलेला होता. मग अयांशचा जन्म झाला तर छोटा बाळ असल्यामुळे काही व्हिडिओ करू शकत नव्हती. आणि तो दिवस आलाच मग लाईफमध्ये किंवा जानेवारी महिन्यामध्ये अयांशचा जन्म झालेला आहे. सात जानेवारीला त्याचा बर्थडे असतो. आणि संध्याकाळपासूनच मला पेन व्हायला सुरू झालेले होते. मग यांनी मला हॉस्पिटलला घेऊन गेलं. आम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये माझी डिलिव्हरी केली. तिथे छान माझा सुखरूप अयांश बाळ माझ्या लाईफमध्ये आला आणि सर्वांना खूप खुशी झाली. सर्वांना वाटाय सर्वांना हेच होतं की जे झालं ते झालं बा, पण मुलगा झाला, खूप खुशी झाली. आणि मुलगी पण झालेली असती तरी पण हेच खुशी झालेली असती आम्हाला, कारण की दोन्ही पण आम्हाला समान आहेत. आणि हो फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता डेली व्लॉग येणार आहेत, एकही दिवस असं जाणार नाही की ज्या दिवशी व्लॉग येणार नाही, म्हणून तुम्ही रोज माझे व्हिडिओ बघा आणि लाईक करा. जसंच यांनी माझ्या आईवडिलांना फोन करून सांगितलं की हिला हॉस्पिटलला घेऊन गेलेले आहे तर तुम्ही या वगैरे म्हणून, तसंच सकाळची जे पण मॉर्निंगची बस होती तेव्हाच माझे आईवडील दोघे पण हॉस्पिटलला आलेले होते. माझे सासू सासरे पण माझ्यासोबत होते, हे पण माझ्यासोबत होते. खूप छान माझं असं खूप केअर केली यांनी. मग अयांश ज्या दिवशी जन्माला आलेला होता त्या दिवशी मला एक आई होण्याचं सुख मिळालं. ते दिवस मी कधीच विसरू शकत नाही. आणि त्या दिवशीपासूनच माहिती झालं मला की आईची आणि वडिलाची जिम्मेदारी काय असते बा म्हणून. सुख तर असतोच, पण त्याचबरोबर किती त्रास होतो ते पण मला कळलं. आणि तेव्हापासूनच मला समजलं आहे की माझ्या आईने माझ्यासाठी काय काय केलं आणि वडिलांनी पण मुलासाठी काय करतात हे सर्व काही मला त्या दिवशीपासूनच आजपर्यंत कळतच आहे.
तर बघा फ्रेंड, इथं माझं छोटंसं बाळ म्हणजे माझा अयांश किती छान दिसतोय. हे माझ्या पहिल्या दिवशीचा व्हिडिओ आहे आणि तेव्हा व्लॉगिंग बंद केली होती म्हणून इथे छोटं याच्यामध्ये दिसत आहे.
तर तुम्ही ॲडजस्ट करून घ्या, काही नाही. आणि माझं बाळ जेव्हा जन्माला आलं होतं तेव्हा तो तीन किलोचा होता आणि खूप छान होता, दिसायला पण मस्त कोलूमोलूसा होता. आणि माझी आई पण तुम्हाला दिसत असेल, खूप काळजी घेतली माझ्या आईनं पण. चार ते पाच दिवस हॉस्पिटलला राहावं लागते तेव्हा पण माझी आई आणि सासू सासरे आणि माझे वडील सगळे होते. आणि इथे बघा आता माझा अयांश येणार, बघा किती छान. आणि तेव्हा थंडीचे दिवस होते म्हणून त्याच्या कानाला वगैरे छान बांधून ठेवलेलं होतं. आणि पहिल्याच दिवशी मस्त अयांश डोळे खोलून मस्त इकडे तिकडे मस्त छान बघत होता आणि हात पण पकडायचा. खूप मस्त असे छोटे छोटे इवलू इवलूसे त्याचे हातपाय होते. आणि अयांशला दुधात डब्याचं दूध असतात तो द्यायचं द्यावं लागत होतं दोन तीन दिवस. तर आई बाबा दोघे पण मिळून त्याला इथे बघा बॉटलनी दूध देत आहेत. खूप छान, खूप खुशी होती. सर्वांचे फोन येत होते कॉंग्रॅच्युलेशन बा म्हणून. आणि माझे वडील पण कधीच आपल्या मुल म्हणजे आम्हाला तरी त्यांनी पकडलेलं नव्हतं, पण इथे आपल्या नातवाची केअर करायला ते आलेले होते बघा. आणि यांचं साथ माझ्यासाठी किती महत्त्वाचं आहे हे मला त्या दिवशी कळलं. रात्रने दिवस जागून यांनी माझ्यासोबत काढलेले होते. खूप खुश होतो आम्ही दोघे पण, कारण की आम्ही आईवडील झालेलो होतो. आईवडील होण्याचं सुख म्हणजे खूप वेगळं आहे. जे आईवडील झालेले आहेत त्यांनाच माहीत. आणि खूप खूप हॅप्पी होतो. तर आता इथे अयांशला बघा किती काळजीने झोपवतात, उठवतात. छोटं बाळ असल्यामुळे त्याची खूप काळजी करावी लागते. तर असं माझं बाळाचा जन्म झालेला आहे बघा.
हो फ्रेंड्स, आता तुम्ही तर बघितले की अयांश छोटू बाळ जेव्हा जन्माला आला तेव्हा कसं होतं. आता अयांशची मस्ती बघा की आंघोळ झाल्यावर तो किती आता हुशार झालेला आहे. आणि आता तो एक वर्षाचा झाला आहे, त्यामुळे त्याला सगळं समजतं, फक्त बोलता येत नाही पण सगळं समजतं. बघा तुम्ही आंघोळ करून आल्यावर मम्माला किती त्रास देता येत.
हाय कर बेटा, हाय कर, बाय करून दाखव. आहा, अरे वा दादू, तुझी नाव नाव झाली बेटू, नाव नाव झाली. अरे वा, कोणी करून दिली? मम्मा. इकडे मम्मा करून दिली. पावडर कशी लावून दिली? अरे बापरे, छान. टिक्की कुठे लावली? इथे लावली. दादू तुझे हँड दाखव बेटा, हँड, अयांशचे हँड दाखवा. अरे वा. आणि लेग कुठे? लेग असं हे आहे. आणि फिंगर बेटू, फिंगर. अरे वा. अयांश टंग, टंग. अरे वा. आणि नोज असं. खूप छान आहे बाळा. तुला भूक लागली अयांश? जेवण करायचं? कसं जेवण करते अयांश? अशा भातू असं खातो तू? स्माईल करून दाखव. आहा, छान छान. मम्मा मम्मा मम्मा, इकडे बघ अयांश, मम्माकडे बघ ना बेटा. मम्मा म्हण.
मम्मा म्हण ना बाळा. मम्मा म्हणायला शिकला ना तू? नाही म्हणत? मम्मा, मम्मा, पडशील, तसं नाही करायचं. अरे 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 अरे, अच्छी मत्ती घालते तू. बघ पाहिजे. मम्मा म्हण ना दादू. अयांश, मम्मा. हत गंदू, काही पण करते.
आणि हो, बघता बघता तर आमचे चार पाच दिवस हॉस्पिटलमधून निघून गेले. त्याच्यानंतर वेळ झाली घरी यायची. तर घरी यायची वेळ झाली, मग तर स्वागत व्हायलाच हवं म्हणून माझी नणंद पण जेव्हा आमचं बाळ झालं तेव्हा आलेले होते आणि त्यांनी सगळी आमची वेलकमची तयारी करून ठेवलेली होती. खूप छान वेलकमची तयारी करून ठेवलेली होती आणि हॉस्पिटलमधून आम्हाला सुट्टी पण झाली आणि आम्ही तिथून निघालो. तर आमचं स्वागत पण घरी कसं झालं ते पण तुम्ही बघा, कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये.
तर इथून स्टार्ट होत आहे आमचं welcome. बघा किती छान आणि सुंदर असं आमच्या ताईने आमचं welcome करायसाठी रेडी केलेलं होतं. इथं बे इथं welcome baby असं म्हणून नाव लिहिलेलं होतं आणि फुलांचा पाकळ्याने खूप छान टेबल पण सजवलेला होता आणि थाली पण इतकी सुंदर सजवलेली होती की खूप छान, मला खूप छान वाटलं होतं. त्यावेळेस आमच्यासाठी सरप्राईजच होता. मग आम्ही जोडीने अयांशला हातामध्ये घेऊन आम्ही दोघे पण एंट्री केली आणि खूप छान असं म्हणजे मन तर खूपच छान वाटत होतं. बघा काही काही फोटोशूट पण केल्या सर्वांसोबत, मस्त बसून वगैरे फोटोज काढलो. आई बाबा होते त्यांच्यासोबत पण फोटोज काढलो. पहिल्यांदा अयांश आमच्या घरामध्ये आला होता तर इतका खुशीचा आणि सर्वच जण इतके हॅप्पी होते की खूप जास्त. हे दोघी पण आजी आहेत आणि ही आहे अयांशची आत्तू, यांनीच आमचं welcome केलेलं होतं. Thank you खूप सारं. आणि अयांशचे पप्पा पण त्यावेळेस पण आम्ही व्हिडिओ रील्स वगैरे पण खूप छान बनवलेलं होतं आणि आमची हॅप्पी फॅमिली.
आमचं welcome वगैरे कसं झालं तर तर चला आता इथे व्हिडिओ मी स्टॉप करत आहे. आणि हो, व्हिडिओमध्ये नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता डेली व्लॉग येणार आहे, तर भेटूया अशाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या, खात राहा, मस्त राहा.